काका, काय घटना झाली होती, काय सांगाल?
पौरजिरा शिव जानकीनगरजवळ शेत आहे आमचं.
काय घटना झालेली आहे?
तिथं म्हणजे हा लहाना भाऊ आला आणि त्यांना एकदम याले म्हणजे उरावर बसून, म्हणजे अंगावर बसून कुऱ्हाड होती, कुऱ्हाड घेतली आणि मारलं.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव सहदेव पुंडलिक बेलोकार.
आता ज्याला कुऱ्हाड लागलेली आहे त्याचं नाव काय?
त्याचं गिरीश सहदेव बेलोकार.
आणि कोणं मारलेलं आहे?
विजय सहदेव बेलोकार.
आणि का मारलं त्याला?
तो 4-5 वर्ष झाले दारू पिऊन दांगडो करून राहिला. त्यांना घरातलं काही काही विकते दररोज, आम्हाला काहीच नाही भेटतो कोणाले. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितलं, हिवाळे साहेब आले, 2 दिवस झाले, पण ते म्हणतात आम्ही घरगुती मॅटरमध्ये काही करत नाही. ठाण्यात बी जाऊन सांगितलं आम्ही स्वतः.
आता काय मागणी आहे तुमची?
आता तो घरात गावात कोणाला मारलं नाही पाहिजे त्यांना, त्याच्या आईले मारीन तो, नाही तर मग घरातले गहू नेले त्यांना.
ठीक आहे.